Niva Bupa Health Insurance versus HDFC Ergo Optima Secure. सर्वात उत्तम हेल्थ इन्शुरन्स प्लॅन्स कोणते आहेत? निवा बुपा आणि HDFC या भारतातील दोन सर्वात लोकप्रिय हेल्थ इन्शुरन्स कंपन्या आहेत. जेव्हा कधी आपण हेल्थ इन्शुरन्सवर व्हिडिओ बनवतो तेव्हा बऱ्याचशा कमेंट्स असाच विचार करत असतात की मॅडम प्लीज निवा बुपा आणि HDFC यांना एका व्हिडिओमध्ये सविस्तर कव्हर करा. तर चला आज तेच करूया. सुरुवातीला आपण निवा बुपाबद्दल बोलूया. कोणत्याही इन्शुरन्सला बघताना सर्वात आधी त्याचे बेसिक मॅट्रिक्स पाहिले पाहिजेत. जर मागील 3 वर्षाच्या सरासरी डेटावर नजर टाकली तर निवा बुपाचा क्लेम सेटलमेंट रेशिओ 91% आहे, जो की इंडस्ट्री सरासरीपेक्षा 1% जास्त आहे, पण तरीही तुलनेत थोडासा कमीच म्हणावा लागेल. त्यांचा इन्क्युअर्ड क्लेम्स रेशिओ आहे 58%, ज्याचा अर्थ निवा बुपा क्लेम सेटलमेंट करण्याच्या बाबतीत थोडेसे कन्झर्वेटिव्ह आहेत. हे त्यांच्या कंप्लेंट्स व्हॉल्यूममध्ये दिसून येतं. त्यांचे कंप्लेंट्स व्हॉल्यूम आहेत 43 प्रत्येक 10,000 क्लेमसाठी, जे फारच जास्त आहेत. इंडस्ट्री सरासरी आहे फक्त 23, म्हणजेच त्यांच्या क्लेम सेटलमेंटमध्ये खरंच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता हे सर्व पॅरामीटर्स थोडेसे वीक आहेत, पण इतके वीक नाही आहेत की कंपनीला नाकारले जावे. जर प्लॅन्स खूप चांगले असतील तर कंपनीला नक्कीच विचारात घेतलं पाहिजे आणि इथेच निवा बुपा चमकते. त्यांच्याकडे खूपच चांगले प्लॅन्स आहेत. चला तर आता त्यांचे सर्वात लोकप्रिय प्लॅन्स पाहूया. तर सर्वात आधी आहे निवा बुपा अस्पायर. अस्पायर बऱ्याच व्हेरियंट्समध्ये येतो, जसं की ब्रॉन्झ, गोल्ड, टायटेनियम वगैरे. अस्पायरचा सर्वात युनिक फीचर आहे बूस्टर प्लस बेनिफिट. यात बेसिकली तुमची जी अनयुटिलाइज्ड सम अश्युअर्ड आहे ती पुढील वर्षासाठी कॅरी फॉरवर्ड होईल आणि हे पुढे जाऊन तुमच्या बेस कव्हरच्या 10 गुणा पर्यंत वाढू शकतं. म्हणजे जर तुमच्याकडे 20 लाखाचे कव्हर आहे आणि तुम्ही 10 वर्षात एकही क्लेम केला नाही तर हे कव्हर 11 गुणा म्हणजे 2.2 कोटी होऊ शकतं 11व्या वर्षाच्या सुरुवातीला. यात 1 गुणा म्हणजे 20 लाख हे बेस कव्हर आहे आणि उरलेले 10 गुणा म्हणजे 2 कोटी हे बूस्टर प्लस बेनिफिट मधून येईल. अस्पायरचे 3-4 वेगवेगळे व्हेरियंट्स आहेत आणि बूस्टर प्लस बेनिफिट सर्व व्हेरियंट्समध्ये थोड्याफार प्रकारने मिळतो. मुळात हे तुमच्या वयोगटावर आणि व्हेरियंट्सवर अवलंबून असतं. समजा तुमचं वय 34 आहे आणि तुमच्याकडे डायमंड प्लस व्हेरियंट आहे तर तुम्हाला कमाल 5 गुणाचा बूस्टर बेनिफिट मिळेल. त्या केसमध्ये जर तुमच्याकडे 20 लाखाचा कव्हर आहे आणि तुम्ही 10 वर्षात क्लेम केला नाही तर ते कव्हर 6 गुणा किंवा 1.2 कोटी होईल 11व्या वर्षाच्या सुरुवातीला. टायटेनियम प्लसच्या केसमध्ये हेच कव्हर 11 गुणा किंवा 2.2 कोटी झाले असते त्याच कालावधीत. त्याचं दुसरं युनिक फीचर म्हणजे एम इरॅकल. हे मॅटर्निटी कव्हरसाठी छोटं नाव आहे. फक्त मॅटर्निटी नाही तर ह्यात एका प्रकारे पूर्ण पॅरेंटहुड एक्सपेन्सेस कव्हर होतात. डिलिव्हरी खर्चापासून नवजात बाळाचे कव्हर, Surrogacy, IVF, child adoption आणि बरंच काही. इतकं एक्सटेन्सिव्ह पॅरेंटहुड बेनिफिट मी दुसऱ्या कोणत्याही इन्शुरन्समध्ये पाहिलं नाही आहे. मात्र यात कंपनीने डिलिव्हरी संबंधित खर्चासाठी लिमिटेड कव्हर दिला आहे. तर यात तुम्हाला कमाल 25,000 रुपयांचा डिलिव्हरी कव्हर मिळतो. पण एवढं लक्षात घ्या की ह्यात ॲड ऑन घेता येतं, ज्याचं नाव आहे फास्ट फॉरवर्ड. समजा तुम्ही 3 वर्षाचा प्रीमियम एकत्र भरता तर तुम्हाला 3 वर्षाचा मॅटर्निटी कव्हर म्हणजे 75,000 रुपये मिळतील 9 महिन्याच्या वेटिंग पिरियड नंतर. तसंच जो बूस्टर प्लस बेनिफिट आहे तो या मिरॅकल फीचरमध्ये लागू होतो, म्हणजे तुम्ही तुमचा unutilized sum insured carry forward करू शकतात. त्याचं तिसरं युनिक फीचर आहे कॅश बॅग. लक्षात ठेवा, हे कॅश बॅग आहे, कॅश बॅक नाही. याचा सरळ अर्थ आहे कॅशचा एक बॅग, म्हणजे एक वॉलेट जो तुमच्या निवा बुपा ॲपला लिंक होतो. हे नो क्लेम बेनिफिट प्रमाणेच आहे, म्हणजे जर तुम्ही कोणत्याही वर्षी क्लेम करत नाही तर तुम्हाला एक कॅश बॅग दिली जाते, 10% पहिल्या वर्षी आणि 5% पुढील वर्षांमध्ये. निवा बुपा अस्पायरमध्ये तुम्हाला ग्लोबल कव्हरेज सुद्धा मिळतो. याला आपण बॉर्डरलेस असं म्हणतो. मुळात तुम्ही पॉलिसी क्लेम जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात प्लॅन्ड किंवा एमर्जन्सी ट्रीटमेंटसाठी करू शकता. एक शेवटचं युनिक फीचर आहे लॉक the clock. Basically तुम्ही जेवढा वेळ पहिला क्लेम करत नाही तेवढा वेळ तुमचा प्रीमियम लॉक होतो, म्हणजे जोपर्यंत तुम्ही क्लेम करत नाही तोपर्यंत तुमचा प्रीमियम वाढणार नाही. म्हणजे जर तुम्ही पॉलिसी घेतल्यावर 10 वर्षांपर्यंत क्लेम केला नाही तर तुमचा प्रीमियम 10 वर्ष फिक्स राहील तुमच्या सध्याच्या वयानुसार. यामध्ये लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की 10 वर्षानंतर जेव्हा प्रीमियम बदलेल तेव्हा तो त्या वेळेच्या वयानुसार चार्ज केला जाईल. हे तर झालं निवा बुपा अस्पायरच्या युनिक पॉइंट्स बद्दल. आता एकदा niva bupa reassure 2.0 चे पण महत्त्वाचे पॉइंट्स पाहून घेऊया, मग नंतर सविस्तरपणे या दोघांमधील फरक समजून घेऊया. तर हा niva bupa reassure 2.0 मध्ये तुम्हाला यापैकी 2 बेनिफिट्स मिळतात. एक म्हणजे लॉक the clock आणि बूस्टर प्लस. बाकी बेनिफिट्स जसे की एम इरॅकल किंवा ग्लोबल कव्हरेज मिळत नाही. एकदा आपण या पॉलिसीचे बेसिक बघून घेऊया. तर अस्पायर आणि रिअश्योर 2.0 दोन्ही इंडिव्हिज्युअल किंवा फॅमिली फ्लोटरमध्ये घेता येतात. इंडिव्हिज्युअलमध्ये अस्पायरमध्ये कमाल वयोमर्यादा 65 आहे, तर रिअश्योर 2.0 मध्ये ही मर्यादा 99 वर्ष आहे. त्यामुळे रिअश्योर 2.0 हा एका प्रकारे सिनियर सिटीजनसाठी पण चांगला पर्याय ठरतो. आणि फॅमिली फ्लोटरमध्ये जर तुम्हाला चाइल्ड ॲड करायचं असेल तर त्याचा मिनिमम एज आहे 90 दिवस आणि मॅक्झिमम एज आहे 30 वर्ष. दोन्ही पॉलिसीमध्ये तुम्हाला day care treatments, Ayush treatments, home care treatment, emergency road ambulance आणि प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन 60 दिवस आणि 180 दिवस मिळतो. प्लस दोन्ही प्लॅन्समध्ये वेलनेस बेनिफिट म्हणजे रोज तुम्ही किती पावलं चालताय त्यावर आधारित 30% पर्यंतचा डिस्काउंट मिळतो.
हा फायदा दोन्हीत आहे. हे आपण पाहिले कॉमन फीचर्स. आता या दोन्ही प्लॅन्समधील आपण फरक समजून घेऊया. तर पहिला पॉईंट येतो सम अश्युअर्ड. अस्पायरमध्ये तुम्हाला किमान 3 लाखांचा कव्हर मिळतो. रिअश्युअर 2.0 मध्ये 5 लाखाचा. दोघांचीही अप्पर लिमिट 1 कोटी आहे, जी बूस्टर प्लस बेनिफिटमुळे चांगली मानली जाऊ शकते. अस्पायरमध्ये जर तुम्ही एमर्जन्सी एअर ॲम्ब्युलन्स वापरता तर तुम्हाला ॲक्च्युअल्स प्रमाणे कव्हर मिळतं. रिअश्युअर 2.0 मध्ये फक्त 2.5 लाखांचं कव्हर मिळतं. एमर्जन्सी एअर ॲम्ब्युलन्ससाठी 2.5 लाखाची लिमिट थोडीशी कमी वाटते, पण ठीक आहे. अस्पायरमध्ये तुम्हाला वर्षातून एक वेळा कॉम्प्लिमेंटरी वेलनेस टेस्ट म्हणजेच फुल बॉडी चेकअपचा क्लेम ॲक्च्युअल्स प्रमाणे करता येतो. रिअश्युअर 2.0 मध्ये पण मिळतो, पण त्याची मर्यादा आहे 10,000 रुपये, जी माझ्या मते योग्य आहे. 99% केसेसमध्ये एवढ्यात होऊन जाईल. बाकी जर तुम्ही कोणतीही मॉडर्न ट्रीटमेंट घेत असाल तर तो पूर्णपणे अस्पायरमध्ये कव्हर होतो. पण रिअश्युअर 2.0 मध्ये काही रोबोटिक ट्रीटमेंट्स यावर 1 लाख रुपयांची सब लिमिट आहे. तर जसं की तुम्ही बघताय की अस्पायर एका प्रकारे कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हर देत आहे, पण खरं सांगायचं तर प्रीमियम न पाहता निर्णय घेऊ नका, कारण रिअश्युअर 2.0 मध्ये पण बेसिक्स व्यवस्थित आहेत, जे 95% लोकांसाठी पुरेसे आहेत. प्रीमियम बद्दल बोलायचं झालं तर अस्पायरचा प्रीमियम रिअश्युअर पेक्षा 5 ते 7% महाग राहतो. म्हणजे ऑनेस्टली त्याचा फायदा पाहिला तर जास्त वाटत नाही, पण ठीक आहे. चला, आता दुसरी एक पॉलिसी पाहूया जी इंडस्ट्रीमधील एक सर्वोत्तम पॉलिसी मानली जाते, HDFC Ergo Optima. हा प्लॅन सुद्धा निवा बुपाप्रमाणेच इंडिव्हिज्युअल आणि फॅमिली फ्लोटर दोन्ही स्वरूपात उपलब्ध आहे. HDFC Ergo Optima मध्ये सुद्धा 2 ते 3 व्हेरियंट्स आहेत, ज्यात ऑप्टिमा सुपर सिक्युअर हा सर्वात प्रीमियम व्हर्जन आहे. HDFC Ergo मध्ये तुम्हाला डे 1 पासून 2 गुणा 3 गुणा कव्हर मिळतो आणि सुपर सिक्युअर बेनिफिट्सद्वारे तुम्हाला 5 गुणापर्यंत कव्हर मिळतो. HDFC मध्ये तुम्ही कमाल बेस कव्हर म्हणून 2 कोटी घेऊ शकता. बेस कव्हर 2 कोटी म्हणजेच सुपर सिक्युअर पॉलिसीद्वारे ॲक्च्युअल कव्हर 10 कोटी होतो. HDFC मध्ये मॅक्झिमम एंट्री एज आहे 65 वर्ष, म्हणजेच तुम्ही 18 ते 65 वयात कधीही एंट्री घेऊ शकता आणि तुम्ही एका पॉलिसीमध्ये 4 ॲडल्ट्स आणि 6 किड्स एवढे ॲड करू शकता. चला, मी तुम्हाला हे 5 गुणा कव्हर कसं काम करतं ते HDFC Optima सिक्युअरच्या बाबतीत समजवते. यामध्ये सर्वात पहिला फीचर आहे सुपर सिक्युअर बेनिफिट, जे तुमचं कव्हर डे 1 पासून 3 गुणा करतो. म्हणजे जर तुम्ही 50 लाखांची पॉलिसी घेतली असेल तर सुपर सिक्युअर बेनिफिटमुळे तुमचं कव्हर डे 1 पासूनच 3 गुणा म्हणजेच 1.5 कोटी होईल. मग येतो प्लस बेनिफिट. हे एका प्रकारचं लॉयल्टी बोनस आहे आणि प्रत्येक वर्षी तुमचं कव्हर 50% वाढतं, किमान 100%पर्यंत. म्हणजेच तुमचं 50 लाखाचं कव्हर 2 वर्षात 1 कोटी होईल प्लस बेनिफिटमुळे आणि इफेक्टिव्हली तुमचं 50 लाखाचं कव्हर 2 कोटी होईल 2 वर्षात. म्हणजे 1 कोटी वाढ सुपर सिक्युअर बेनिफिटमुळे आणि 50 लाख वाढ प्लस बेनिफिटमुळे. तिसरा बेनिफिट आहे रिस्टोर बेनिफिट.
हे सुद्धा तुमच्या बेस पॉलिसीचं 100% असतं. पण हे तेव्हाच कामी येतं जेव्हा तुमचं कव्हर पूर्णतः किंवा अंशतः एक्झॉस्ट झालं असेल पहिल्या क्लेम नंतर एका पॉलिसी वर्षात. हे बेनिफिट तुम्हाला वर्षातून फक्त एकदाच मिळतं, पण एक कॉस्ट इफेक्टिव्ह ॲड ऑन येतो ज्यामुळे तुम्ही हे रिस्टोरेशन बेनिफिट अनलिमिटेड टाइम्स घेऊ शकता. म्हणजे टेक्निकल दृष्टिकोनातून तुमचं कव्हर कधीच संपणार नाही. तर या तिन्ही बेनिफिट्स एकत्र मिळून तुम्हाला बेस कव्हर अमाऊंटचं 5 गुणापर्यंत कव्हर मिळतं. HDFC अर्गोचं पुढचं फीचर आहे प्रोटेक्ट बेनिफिट. यामध्ये हॉस्पिटलायझेशनमध्ये जे नॉन मेडिकल एक्सपेन्सेस असतात, जसं की कन्झ्युमेबल्स म्हणजे ग्लव्स, सिरिंजेस, जे संपूर्ण बिलाच्या 10 ते 15% जाऊ शकतात, ते युजली पॉलिसीजमध्ये कव्हर होत नाहीत, पण ह्या पॉलिसीमध्ये कव्हर होतात. आता हे झाले HDFC Ergo Optima सिक्युअरचे काही युनिक पॉइंट्स. पण निर्णय घेण्यापूर्वी आपण HDFC आणि Niva Bupa यांची एकदा तुलना सुद्धा करून घेऊया, कारण Niva Bupaचा अस्पायर प्लॅन थोडा प्रीमियम आहे, म्हणून HDFC Optima सिक्युअरची तुलना आपण एस्पायर सोबत करूया. तर इथे लगेच दोन्ही कंपन्यांच्या मॅट्रिक्समध्ये खूप मोठा फरक दिसून येतोय. HDFC जवळजवळ सर्वच पॅरामीटर्समध्ये जास्त चांगली आहे, जसं की क्लेम सेटलमेंट, इनक्युअर क्लेम्स आणि कंप्लेंट्स व्हॉल्यूम. हे बघून तुम्हाला वाटत असेल ना की निर्णय तर तयारच आहे, पण अजून चित्र बाकी आहे. HDFC देखील काही फीचर्समध्ये मागे आहे. जसं की मी सांगितलं, अस्पायरमध्ये तुम्हाला खूप चांगलं मॅटर्निटी बेनिफिट मिळतो, पण HDFC अर्गोमध्ये हा फायदा मिळत नाही. खरं तर HDFC मध्ये एक पॅरेंटहुड ॲड ऑन येतो ज्यामुळे तुम्हाला हे मॅटर्निटी बेनिफिट्स मिळू शकतात, पण ना तो तुम्हाला वेगळा घ्यावा लागतो. एअर ॲम्ब्युलन्समध्ये HDFC Ergo 5 लाखापर्यंत कव्हर देतो. अस्पायरमध्ये ॲक्च्युअल्स प्रमाणे कव्हर मिळतो. रिफिल किंवा रिस्टोर बेनिफिट म्हणजे जर तुम्ही तुमचं बेस कव्हर संपलं तर HDFCच्या केसमध्ये तो कव्हर पुन्हा मिळतो कोणत्याही इलनेससाठी. पण Niva Bupa अस्पायरमध्ये तुम्हाला unlimited number of times refill benefit मिळतो. HDFC मध्ये सुद्धा अनलिमिटेड नंबर ऑफ टाइम्स हा बेनिफिट मिळू शकतो एका एक्स्ट्रा ॲड ऑनद्वारे, ज्याचं नाव आहे रिस्टोरेशन बेनिफिट. HDFC मध्ये तुम्हाला वेलनेस बेनिफिट देखील मिळत नाही आणि OPD benefit देखील नाही, पण Niva Bupaमध्ये तुम्ही OPD benefit एक रायडर म्हणून घेऊ शकता. या दोघांचे प्रीमियम्स कम्पेअर करण्यापूर्वी मी थोडा ब्रेक घेऊन थोडंसं स्लो डाऊन करायचं सुचवेल, कारण मला माहिती आहे की तुम्हाला आधीच खूप सगळी माहिती ओव्हरलोड झाली आहे. तुम्हाला हे जाणवत असेल ना की एक परफेक्ट इन्शुरन्स शोधणं किती फ्रस्ट्रेटिंग असू शकतं. मी तुमच्यासाठी सगळं काही ब्रेकडाऊन करून समजवलंय, तरीही तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही आहात, राईट? ह्या सगळ्या गोंधळापासून वाचण्यासाठी तुम्ही फक्त डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क साधा. तुमचा जो इन्शुरन्स घेण्याचा संपूर्ण प्रवास आहे ना, तो अगदी असा मक्खन होऊन जाईल. डिट्टो ही झिरोधाद्वारा समर्थित एक इन्शुरन्स कंपनी आहे. डिट्टो तुमच्यासाठी संपूर्ण मेहनत म्हणजे योग्य पॉलिसी शोधणं, पॉलिसी इश्यू करणं, प्रीमियम्स ट्रॅक करणं, हे सगळं फ्रीमध्ये देतो. तुम्हाला फक्त डिट्टोकडून फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करायचा आहे. तुम्ही एकदा कॉल बुक केला तर 3 दिवसाच्या आत त्यांच्या टीमकडून तुम्हाला एक ॲडवायझर अलॉट केला जाईल. तो तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन देईल. आणि हो, कन्सल्टेशन कॉल फ्री आहे म्हणजे असं नाही की तुमच्या नंतर नंबरवरती बरेच स्पॅम मेसेजेस आणि कॉल्स येतील. इतर कंपन्यांच्या विपरीत डिट्टोची एक स्पॅम फ्री पॉलिसी आहे आणि गुगल रिव्ह्यूजवर त्यांना 4.9 आउट ऑफ 5 रेटिंग आहे, 10,000+ रिव्ह्यूजवर आधारित. आणखी एक खास गोष्ट डिट्टोविषयी म्हणजे कारण ते जे रोजच्या रोज सगळ्या इन्शुरन्स कंपनींशी व्यवहार करतात, त्यामुळे त्यांची एक प्रकारची रेप्युटेशन तयार झालेली आहे, ज्याचा उपयोग क्लेम्सच्या वेळी होतो. कारण तुमचा क्लेम डिट्टोची टीम प्रोसेस करून देईल, त्यामुळे तुमचा क्लेम्स अनुभव तुलनेत अधिक स्मूथ आणि स्ट्रेस फ्री असेल. आणि हे सगळं काही तुम्हाला पूर्णपणे फ्रीमध्ये मिळतंय. चला, आता शेवटच्या स्टेपमध्ये HDFC आणि निवा बुपाचे प्रीमियम्स पाहून घेऊया. सामान्यतः HDFC Ergo Optima सिक्युअरचा प्रीमियम Niva Bupa अस्पायरपेक्षा 15 ते 20% महाग असतो. तर आता तुम्हाला कळलं असेल की निर्णय इतका सोपा नाही आहे आणि तुम्हाला एक एक्सपर्टची मदत लागणारच आहे. त्यासाठी तुम्ही फक्त डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क साधा. ते तुमच्यासाठी सगळी मेहनत करतील, तेही एकदम फ्रीमध्ये. फ्री कन्सल्टेशन बुक करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा, तुमचे व्ह्यूज आम्हाला सांगा, सो that आम्हाला नेक्स्ट व्हिडिओसाठी प्रेरणा मिळेल. आणि हो, जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. bekifaayati Marathi.